रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलोय जतमधील प्रभाग क्रमांक 10मध्ये. जत नगर परिषदच्या निवडणुकीचे रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेलं आहे. माझ्या समवेत काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार माननीय अमीर नदाफ साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. गेल्या 16 वर्षापासून जत नगर परिषदेच्या माध्यमातून त्या प्रभागामध्ये त्यांचं फार मोठं काम आहे. कंस्ट्रक्शनचा व्यवसाय अतिशय चांगल्या पद्धतीनं सांभाळत ते राजकारण करतायत. अनेक घरोघरी त्यांचा थेट संपर्क आहे. प्रभाग क्रमांक 10मधील ज्या काही समस्या आहेत त्यामध्ये स्वच्छतेच्या समस्या असतील, घंटागाड्या वेळेवर आल्या पाहिजे, त्यानंतर तिथल्या गटरीच्या समस्या असतील, त्यानंतर दिवाबत्तीची सोय असेल, त्यानंतर त्या प्रभागातील अनेक जे गरीब लोक आहेत त्यांना घरकुल मिळालं पाहिजे. केंद्र व राज्य सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या नगरपालिकेच्या माध्यमातून त्या प्रभागामध्ये गावगाड्यापर्यंत पोचल्या पाहिजे, अगदी तळागाळापर्यंत पोचल्या पाहिजे. यासाठी गेले अनेक वर्षे ते सातत्याने प्रयत्न करतायत. अगदी गेले 15 दिवस झालं दिवाळीत सुद्धा त्यांनी प्रत्येक घरोघरी जाऊन नागरिकाच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत, लोकांना शुभेच्छाही दिलेल्या आहेत. त्यामुळं एक संघर्ष करणारं एक नेतृत्व या प्रभाग क्रमांक 10मध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांनी उमेदवारी या ठिकाणी मागितलेली आहे आणि त्यांनी प्रचाराला सुरुवातही केलेली आहे. माझ्या समवेत ते स्वतः उपस्थित आहेत. माननीय अमीर नदाफ साहेब यांना विचारूया आपण कशा पद्धतीनं निवडणुकीचं नियोजन केलेलं आहे. नमस्कार.
नमस्कार.
जत नगर परिषदची निवडणूक आता सुरू झालेली आहे. साधारण 2-4 दिवसामध्ये आचारसंहिता सुरू होणार आहे. तुम्ही त्याच्या अगोदरच 15-20 दिवसापासूनच तुमच्या प्रभाग क्रमांक 10मध्ये प्रचाराला सुरुवात केलेली आहे. कशा पद्धतीनं सुरू केले काम तुम्ही?
सातत्याने मी आज जवळजवळ 10, 15, 16 वर्ष माझ्या प्रभागामध्ये मी काम करतच आहे काँग्रेसचा, आणि लोकसभेला असू दे किंवा विधानसभेला असू दे, सातत्याने मी काँग्रेसचाच काम करतोय. आणि समाजात फिरणे म्हणजे आणि नंतर कोणाचे घरोघरी भेटणे, काय प्रॉब्लेम असेल तर त्यांना विचारणे, असं सातत्याने मी प्रभाग 10 मध्ये कार्य करत आहे.
हां, गेले 4 दिवस तुम्ही दिवाळीच्या निमित्तानं अनेक घरोघरी जाऊन शुभेच्छा दिलेल्या आहे. काय लोकांच्या काय समस्या आहेत भागातल्या?
लोकांच्या समस्या पाणी, रस्ता, गटार, पाणी वेळेवर आलं पाहिजे.
पाणी वेळेवर आलं पाहिजे,
आठवड्यातनं पाणी येतंय, पण त्यांचं म्हणणं आहे असं स्वच्छ पाणी यायला पाहिजे, 2 टाइम दिवसातनं फिल्टरचं पाणी यायला पाहिजे.
फिल्टरचं पाणी आलं पाहिजे.
नंतर गटार, रस्ता, रस्त्याची अवस्था अशी बेकार झालेली आहे. नवीन आता जी पाईपलाईनचं काम चालू आहे तिने नवे म्हणजे ती धूळ उडून आजारी पडणे, यामुळे रस्त्याचं काम फोडलेले आहेत, ते लोकांना त्रास होतोय, त्यामुळे रस्ता करणे गरजेचं आहे आणि गटार व्यवस्थित पाहिजे, असे समस्या आहेत.
हां, रस्ते फोडलेले आहेत, हां, त्यामुळे लोकांना त्रास होतोय.
प्रत्येक 10 वार्डामध्ये समस्या भरपूर आहेत. ते आता पुढील
निवडणुकीनंतर ते तुम्ही सोडणार आहे.
निवडणुकीनंतर सुरू होणार आहे
गेल्या वेळेला सुद्धा तुम्ही तुमच्या घरातले होते
प्रभाग 9 मधून.
प्रभाग 9 मध्ये, त्यावेळेला कसा प्रसंग होता आणि थोडक्यात कसं ते निवडणूक झाली?
त्यावेळेला सुरुवात म्हणजे एकदम म्हणजे लगेच कळालं म्हणजे 9 मध्ये अशी अशी उमेदवारी मिळणार आहे म्हणून सातत्याने समाजात कार्य करत होतो, पण एकदम मिळाल्यामुळे त्यामुळे जरा प्रचारला वगैरे म्हणजे फील्डवर उतरायला जरा अडचण झाली.
हां,
नंतर म्हणजे कळालं असं की नंतर नंतर होऊन जाईल म्हणून.
आता तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यासमवेत गेले 15 ते 20 दिवस प्रभागामध्ये फिरत असताना लोकांच्या कशा भावना आहेत, म्हणजे तुम्ही उभा राहा म्हणतात किंवा काय, कशा भावना आहेत लोकांच्या?
नाही नाही, लोकांच्या भावना चांगल्या आहेत. उभा राहा, तुम्ही काम करणार म्हणजे नेतृत्व तुमचं चांगलं आहे, तुम्ही पुढील आमच्यासाठी म्हणजे काम करणारा एक म्हणजे गोरगरिबामधनं म्हणजे व्यवस्थित माणसाला आम्ही हाक देऊन बोलवणारा माणूस म्हणून तुम्ही उभा राहा, आम्ही तुमच्या मागे आहेत म्हणून सांगितलं.
केंद्र व राज्य सरकारच्या अनेक योजना नगर परिषदेमध्ये येतात, मात्र अनेक भागामध्ये त्या योजना राबविल्या जात नाहीत, त्यासाठी तुम्ही काय करणार आहे?
मी स्वतः नगरपालिकेच्या जे म्हणजे केंद्रातनं राज्यातनं जे योजना येतात ते तळागाळापर्यंत पोहोचवणार आणि जागोजागी म्हणजे घराघरात जाऊन सांगणार.
योजना आहेत,
म्हणजे नगरपालिकेचा म्हणजे आता केंद्राचे ते हे जे महिलांचं म्हणजे संजय गांधी निराधारचं पैसे येतात, योजना येतात, मग ती कामं.
योजना, हा,
नंतर गोरगरिबासाठी घरकुल आहे, घरं आहेत, ह्यासाठी मी प्रयत्न करणार.
गोरगरिबासाठी घरं आहेत, ते प्रयत्न करणार आहे तुम्ही. हां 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 हां. सकाळी किती वाजता सुरू करताय प्रचार?
सकाळी जवळजवळ मी 6 वाजल्यापासून पहिला माझा वार्डात फिरणे,
पहिला चहा मतदारांच्या घरात?
मतदारांच्या घरात म्हणण्यापेक्षा मतदारांच्या दारापुढंच जाऊन मी चहाचं पुढं म्हणजे चहाचं नियोजन असते, त्यांचं पुढं समस्या काय विचारणे, त्यांच्या प्रत्येक वेळेला समस्या म्हणजे पाणी टायमेवर न येणे, म्हणजे लाईट बी न लागणे, रात्री लाईट नसणे, समस्या भरपूर आहेत. आजपर्यंत आमच्या वार्डात एवढे निवडून गेले पण काही सॉल्व्ह झाले नाही. ते काय असेल ते आपण पुढं भविष्यात करू.
दिवस सकाळी सुरू केल्यानंतर किती वेळ, सकाळी किती वाजेपर्यंत करताय? 10, 11, 12.
सकाळी जवळजवळ माझ्या कामाचं नियोजन 10-11 वाजेपर्यंत, सकाळी 6ला गेलो तर 10-11 वाजेपर्यंत काम करतोय. संध्याकाळी 5-6 नंतर जर कामाला म्हणजे वार्डात जर फिरायला चालू केलं तर जवळजवळ 10-11 बी मला घरी जायला टाइम होतो.
वार्ड क्रमांक 10 मध्ये किती मतदार आहेत एकूण?
वार्ड क्रमांक 10 मध्ये जवळजवळ 2200-2300 मतदार आहेत.
2300 मतदार आहेत.
हा
हा, त्यांच्याशी तुमचा थेट संपर्क आहे.
हा थेट संपर्क आहे.
कसा वार्ड आहे तो, कसा कसा फिरलाय वार्ड, काय माहिती आहे तुम्हाला?
हो, नदाफ गल्लीचा नदाफ अर्धी नदाफ गल्ली आहे, नंतर धानेश्वरी कॉलनी आहे, दुधाळ वस्ती आहे, अंबिका नगर आहे, नंतर रामराव नगर आहे, साळे वस्ती आहे, नंतर माळी वस्ती आहे, पाटील वस्ती आहे. सगळ्यांशी संपर्क आपला चांगला आहे. सगळ्यांची हसत खेळत काम असतंय, लोकांची समस्या जाणणे हे सगळं व्यवस्थित आहे आपलं.
हां, तुमच्याबरोबर आणि कोण मित्रपरिवार किती असतोय फिरत असताना? काय नाव सांगता येईल का तुम्हाला मित्रपरिवारांचे?
माझ्याबरोबर मुन्ना पकाले असतात. हर म्हणजे समाजातले म्हणजे कुठल्याच असं मला कुठला नाही नियम, म्हणजे मी हर सगळ्या पक्षात जातो, सगळ्या समाजात जातो, सगळ्या समाजाचे लोक असतात.
सगळ्या समाजाचे लोक असतात,
म्हणजे असंच म्हणजे कुठला मी मला माझ्या मनात पक्ष द्वेष वगैरे असला कुठला नसतोय. मी सगळ्याबरोबर हसत खेळत का कोणा ते कोण येईल त्याचं काम, आपल्या मनात कुठलाच राग बिग असं कुठलं काय नसतं.
कोण येते त्याचं काम करायचं.
म्हणजे त्या पक्षाचा आहे तो, ह्या हिचा आहे, आपलं काही नाही. कुठल्याच समाजाचा असू दे, कुठल्याही पक्षाचा असू दे, त्याचं मी माझ्या जातीनं माझ्या मनापूर्वक मी काम करतो.
हा, नगरपालिकेमध्ये गेलता कधी लोकांच्या समस्या घेऊन?
गेलो होतो की पाणी न टायमिंगवर येणे, म्हणजे पाणी तुम्ही व्यवस्थित सोडायला लावा.
काय समस्या घेऊन गेलता? शिवना भेटला?
शिवांना भेटलो, नंतर खाली प्रत्येक वेळेला ते गटर वगैरे काढायला मला सारखं फोन येते, त्यामुळे मी सातत्याने कॉन्टॅक्ट असते आपलं गटरच्या माध्यमातून नगरपालिकेत कामगारांना वगैरे.
त्यानंतर बाकीचं जर बघितलं तर पिण्याचे पाणी असेल, गटाराच्या समस्या असतील, दिवाबत्तीची सोय असेल, तर अनेक ठिकाणी आता गेले 2-3.5 वर्षे प्रशासक आहे, प्रशासक असताना सुद्धा तेवढं काम म्हणावंसं होत नाही. घंटागाड्या वेळेवर येत नाहीत, कचरा उचलला जात नाही. यासाठी काय करावं लागेल तुम्हाला आता?
आता काय निवडणूक लागल्या, प्रशासक होतं त्यावेळेला भरपूर अडचणी होत्या, त्यांना किती बी फोन केलं तर त्यांनी काय येत नव्हते. त्यामुळे स्वतःहून जाऊन नगरपालिकेत त्या घंटा गाडीवाल्याला ड्रायव्हरला घेऊन, म्हणजे त्या गाडीवाल्याला घेऊन लोकांचे जी कचरा पडलेलं ते असते, म्हणजे साठलेला कचरा वगैरे असते ते व्यवस्थित उचलणे, स्वखर्चानं मी स्वतः स्वतः प्रशासक असलं तरी बी ते काय हे नाही, पण स्वतः स्वतः स्वखर्चानं मी काम करून घेतो.
स्वतः काम सगळं करून घेतले.
हा, स्वतः काम
तुमच्या प्रभाग 10 मध्ये वृद्धांच्यासाठी एखादं गार्डन किंवा लहान मुलासाठी गार्डन किंवा ओपन जिम असं काय नियोजन आहे का डोक्यात तुमच्या?
आमच्या प्रभागामध्ये खरं सांगायचं म्हटलं तर त्या प्रभागामध्ये वृंदासाठी कुठलं गार्डन नाही, त्या गार्डनसाठी मी नियोजन प्रयत्न करणार आहे.
प्रयत्न करणार आहे.
आणि चिल्ड्रनसाठी, चिल्ड्रन म्हणजे ओपन प्लॉटवर चिल्ड्रन पार्क त्यासाठी ओपन जिथं असेल त्यासाठी प्रयत्न करणार आहे.
चिल्ड्रन पार्क,
आणि मेन सांगायचं मेन म्हणजे आमच्या प्रभागात म्हणजे जिथं जिथं ज्या ज्या प्रभागामध्ये म्हणजे दवाखाने असतात, ते छोटे छोटे दवाखाने असतात, त्यामार्फत मी प्रयत्न करणार आहे.
हा, छोटे छोटे दवाखाने, हा हा हा,
आणि शिक्षण अंगणवाडी वगैरे आमच्या प्रभागात काही नाही, त्या हिशोबाने मी प्रयत्न करणार आहे.
तुमच्या प्रभाग 10 मध्येच अंगणवाडी असली पाहिजे, लहान मुलं त्या अंगणवाडीमध्ये आली पाहिजे, त्यांना खेळण्याचं साहित्य असेल, हे देण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहे.
हा,
हा, आणि काय समस्या आहे तुमच्या? नवीन काय तुम्ही राबवणार आहे? समजा नाट्यगृह असेल किंवा मोठ्या लोकांच्यासाठी बसण्यासारखी पार्क असेल, असं काय करणार आहे का?
म्हणजे मोठं म्हणजे आता अंबाबाईच्या अंबिका नगरमध्ये एक मोठा ओपन
पीस आहे,
पीस आहे, त्यामध्ये आमच्या जत सांगली रोडला जसा मोठा गार्डन आहे तसाच गार्डन तिथं व्हावा, जेणेकरून तिकडले प्रभाग 10 असू दे, 11 असू दे, 9 असू दे, त्यांना जेणेकरून लोकांना स्वच्छ स्वच्छ हवा असं मिळाली पाहिजे.
मिळाले पाहिजे. हां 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 हां. एकंदरीत तुमच्या वार्डाच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या तुम्ही या ठिकाणी मांडलेल्या आहेत. काँग्रेस पक्षाच्या वतीनं तुम्ही या ठिकाणी उमेदवारी मागितलेली आहे. सध्याचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत असतील किंवा त्यांचे सगळे काँग्रेसचे पदाधिकारी यांच्याशी काय चर्चा झाली?
चर्चा दादाबरोबर झालेली आहे आणि खाली बनेनवर साहेब म्हणा, कोळी साहेब म्हणा, यांच्याबरोबर सातत्याने चर्चा झालेली आहे. मी पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. लोकसभेला विशालदादा पाटील यांना आमच्या प्रभागामधून जेणेकरून मी भरघोस मतांनी म्हणजे लीड दिलेला आहे. आणि विधानसभेला बी विक्रमदादा सावंत यांना प्रभाग त्यावेळेला 8 होता, आता 10 झालेला आहे, त्यांना लीड दिलेला आहे. तिने सातत्याने मी काँग्रेसचंच काम करतोय, त्यामुळं माझ्यावर अन्याय होऊ नये असं
तुमची उमेदवारी बऱ्यापैकी फायनल होत आलेली आहे, त्यामुळे तुमचं कामही सुरू झालेलं आहे.
आलेले आहे. ओके.
हां हां हां. एकंदरीत जर बघितलं तर प्रभाग क्रमांक 10 आणि पूर्वीचा 8, 9 असा मिक्स करून प्रभाग क्रमांक 10 केलेला आहे. अनेक इच्छुक उमेदवार तुमच्या समाजाचे त्या प्रभागामध्ये आहेत, त्यांच्याविषयी काय सांगता येईल आणि कोण इच्छुक आहेत?
किंवा ते न बघता किंवा स्वतः तुम्ही प्रचार तुमचा तुमचा सुरू केलेला आहे?
बघा, मी आमच्या प्रभागामध्ये आमच्या समाजाचे भरपूर आहेत, पण कुणावर टीका करण्यापेक्षा तिने बी राजकारण करतात. मग कसं आहे माहिती का, राजकारण करताना जात भेद माझ्या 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 हिशोबाने तर मला जात भेद असं काही मी माझ्या मनात नसतंय. मी काय असेल ते वैयक्तिक लोकांचं काम करतोय, वैयक्तिक संपर्क आहे, वैयक्तिक माझ्या मार्फत मी जाऊन थेट माझ्या जनतेबरोबर कॉन्टॅक्ट आहे. त्यामुळे मला कुणाशी काय हे करायचं नाही, मला काही करून
यावेळची उमेदवारी तुम्हाला मारायची आहे.
मिळावी.
ओके, धन्यवाद. हे होते माझ्या समवेत माननीय अमीर नदाफ साहेब. गेले 15 ते 16 वर्षे या प्रभाग क्रमांक 10 मध्ये ते सातत्यानं काम करतात. अनेक नागरिकाशी, अनेक घराशी त्यांचा थेट संबंध आहे. गेल्या वेळची निवडणूक सुद्धा ते लढवलेले होते, मात्र यावेळी प्रभाग क्रमांक 10 मधून ते स्वतः इच्छुक आहेत. गेले महिनाभर सातत्यानं लोकांच्या समस्या ते जाणून घेत आहेत. अनेक समस्यासाठी थेट जत नगर परिषदेमध्ये जाऊन नगराध्यक्षाशी चर्चा केली, त्या समस्या सोडून घेतल्या. प्रसंगी स्वतःचे पैसे घालून सुद्धा प्रभाग स्वच्छ करण्यासाठी घंटागाडीच्या माध्यमातून त्यांनी प्रयत्न केलेला आहे. लोकांना स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, गटारी स्वच्छ झाल्या पाहिजे, परिसर स्वच्छ झाला पाहिजे, प्रभागामध्ये चिल्ड्रन पार्क झाला पाहिजे, वृद्धासाठी पार्क झाला पाहिजे, गार्डन झालं पाहिजे. त्यासाठी त्यांच्याकडं मोठं एक व्हिजन आहे. ते फार मोठं व्हिजन घेऊन ते प्रभाग क्रमांक 10मध्ये आपली उमेदवारी या ठिकाणी दाखल करणार आहे. त्यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू आहे. नदाफ साहेब, आपण येऊन नगर परिषदच्या प्रभाग क्रमांक 10मध्ये नेमकं कुठल्या समस्या आहेत, आपण काय काम करणार आहे याची संपूर्ण माहिती तुम्ही दिल्याबद्दल TV1 मराठीकडून मी तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
Okay.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.